नमस्कार, Neeta Adurkar recipesमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी एक वेगळ्या प्रकारचा केक करणार आहे. अतिशय टेस्टी आणि रिच केक हा बनतो, तो म्हणजे मावा केक. हा करण्यास देखील खूप सोपा आहे. चला तर मग आपण याची रेसिपी बघूया.
केक करायला सुरुवात करण्यापूर्वी आपण केकचे भांडे ग्रीस करून घ्यायचे आहे. त्यासाठी केकच्या भांड्यामध्ये ते अर्धा चमचा तूप टाकायचे आहे व हे तूप आता आपण भांड्याला सर्व बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. इथे तुपाच्या ऐवजी तुमच्याकडे बटर पेपर जर असेल तर तुम्ही इथे बटर पेपरसुद्धा लावून घेतला तर चालेल. अशा पद्धतीने मी हे भांडे सर्व बाजूनी व्यवस्थित ग्रीस केलेले आहे. आता आपण केक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक पसरट भांडे घेतलेले आहे. आता मी यामध्ये वजन करून बरोबर 125 ग्रॅम लोणी घेतलेली आहे. ती मी आता लोणी घालणार आहे. यामध्ये आता मी इथे 125 ग्रॅम बरोबर वजन करून साखर घेतलेली आहे व ही चाळून घेतलेली आहे. ही साखर आता ही आपण लोण्यामध्ये घालायची आहे. लोणी आपले रूम टेम्परेचरवर असले पाहिजे. फ्रीजमध्ये जर असले तर ते आपण केक करण्यापूर्वी 1 तास आधी बाहेर काढून ठेवायचे. हे लोणी आणि साखर आपण आता 5 मिनिटांसाठी व्यवस्थित हलके होईपर्यंत फेटून घेणार आहोत. हे लोणी आणि साखरेचे मिश्रण मी जवळजवळ 5 मिनिटे फेटलेले आहे. अशा प्रकारे हे क्रीमप्रमाणे झालेले आहे. यात आता आपण पुढील साहित्य घालूया. इथे मी ही 3 अंडी घेतलेली आहेत. ही मी आता एक एक करून या मिश्रणामध्ये घालणार आहे. एक अंडी घालून थोडेसे फेटून परत दुसरे घालणार.
हे आता आपण फेटून घेऊया. अशा पद्धतीने मी एक एक अंडे घालून हे मिश्रण आता व्यवस्थित फेटून घेणार आहे.
आता मी तिन्ही अंडी घालून हे मिश्रण आता व्यवस्थित फेटून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे. या जागी तुम्ही इसेन्स जर आवडत नसेल तर तुम्ही इथे वेलदोड्याची पावडर अर्धा चमचा टाकली तरीसुद्धा चालेल. आता मी हा वजन करून बरोबर 125 ग्रॅम खवा घेतलेला आहे. हा खवासुद्धा आपल्याला रूम टेम्परेचरचा घ्यायचा आहे. हा एकदम ताजा व मऊ आहे, त्यामुळे मी हा असाच घालणार आहे. हा खवाही आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खवा घालून हे मिश्रण मी आता व्यवस्थित फेटून घेतलेले आहे. इथे मी हा 125 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. हा मी चाळून घेतलेला आहे व चाळताना यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडरसुद्धा घातलेली आहे. हा मैदा आपण 2 बॅचमध्ये मिश्रणामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा मैदा आपण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता आपण राहिलेला सर्व मैदा घालूया व हा मैदा आता आपण या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा मैदा आता व्यवस्थित मिश्रणामध्ये मी घालून मिक्स करून घेतलेला आहे. हे केकचे बॅटर आता तयार झालेले आहे. हे आपण ग्रीस केलेल्या टीनमध्ये ओतून घेऊया. या टीनमध्ये आता आपण हे सर्व बॅटर हे केकचे बॅटर मी केक टिनमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित एकसारखे करून पसरून घेतलेले आहे. ही तयारी करत असतानाच मी एका साईडला OTG preheat करण्यास ठेवलेला आहे. 180 डिग्री सेल्सिअसवर 10 मिनिटांसाठी मी OTG preheat करण्यास ठेवलेला आहे. आता या बॅटरवर आपण हे मी थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, हे मी आता वरून डेकोरेशनसाठी घालणार आहे. हे केकचे बॅटर आपले आता OTGमध्ये भाजण्यास ठेवण्यासाठी तयार झालेले आहे. तुमच्याकडे जर OTG नसेल तर तुम्ही हा केक कढईत किंवा मोठ्या पातेल्यामध्ये सुद्धा अगदी सहजरित्या भाजू शकता. तोही OTG इतकाच उत्कृष्ट बनतो. त्यासाठी एक पातेले 10 मिनिटांसाठी गॅसवर प्रीहीट करण्यास ठेवायचे व गॅस त्याचा लो करून ते भांडे आपण 45 मिनिटांसाठी झाकून बेक करून घ्यायचे. तो केकसुद्धा अगदी उत्तम बनतो. हे भांडे आता आपण OTGमध्ये ठेवूया. हा अशा प्रकारे मी प्रीहीट झालेल्या ओव्हनमध्ये केक आता भाजण्यासाठी ठेवलेला आहे. 180 डिग्री सेल्सिअसवर सुरुवातीला मी 30 मिनिटे बेक करून घेणार आहे व नंतर चेक करून आपण गरज लागली तर आपण आणखीन 5 मिनिटे किंवा 10 मिनिटे हा केक बेक करून घेणार आहोत. केक हा आता आपला अर्ध्या तासानंतर अगदी व्यवस्थित बेक झालेला आहे. याला कलरही खूप सुंदर आलेला आहे व अगदी छान केक फुगलेला आहे. आपण हा आता OTGमधून बाहेर काढून थोडा वेळ आपण थंड करून घ्यायचा आहे. केक हा आपला आता आपण चेक करून बघूया, आतून भाजलाय का नाही तो आपण चेक करूया. त्यासाठी मी इथे एक टूथपिक केकमध्ये घालत आहे. टूथपिक आपली स्वच्छ आलेली आहे, त्यामुळे हा केक भाजलेला आहे. अतिशय सुंदर असा ब्राऊन रंग केकला आलेला आहे व हा केक खूप सॉफ्ट झालेला आहे. हा आता आपण 10-15 मिनिटांसाठी थंड करून घेऊया. हा केक आता आपला तयार झालेला आहे. 10 मिनिटे आता हा थंडसुद्धा झालेला आहे व केक टिनमधून अगदी सहजरित्या हा बाहेर निघालेला आहे. यावर लावलेल्या पिस्त्या बदाममुळे या केकचा लूक अतिशय सुंदर आलेला आहे. हा केक आपण आता कट करून घेऊया. केक हा अतिशय सॉफ्ट झालेला आहे.
केकचे मी आता पीस कट करून घेतलेले आहेत. यातला मी एक पीस तुम्हाला दाखवते. हा केक खूप सुंदर झालेला आहे. या केकला अशी जाळी पडलेली आहे व हा खूप स्पंजी झालेला आहे. या केकमध्ये आपण खवा वापरल्यामुळे या केकची चव खूप छान लागते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर कळवा. हा केक तुम्ही घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.